महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार, यशोमती ठाकूर, सतेज उर्फ बंटी पाटील, अमित देशमुख यांच्या नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र प्रदेशाध्यक्षपदी अनुभवी की तरुण नेत्यांना संधी द्यायची असा पेच काँग्रेस हायकमांड समोर निर्माण झाला असल्याचं बोललं जात आहे. पण अखेर तरुण नेत्यालाच या पदावर संधी देण्याच्या विचारात काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी आहेत. महाराष्ट्रातून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी दोन नावात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. अमित देशमुख आणि सतेज पाटील या दोन नावांवर हायकमांडकडून विचार सुरू आहे. अमित देशमुख यांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसकडून अमित देशमुख यांच्या नावाची अधिकृत घोषणा सोमवारपर्यंत होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या दोघांची तुलना करण्याची गरज नाही. दोघेही महान व्यक्ती होते. दोघांनाही भारतरत्न मिळाला पाहिजे. मात्र जे काही काळ सत्तेत होते त्यांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. परंतु बाळासाहेबांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी काही चुकीची नाही. आम्हीही त्या मागणी सोबत आहोत, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलंय.
हे बघा, कुणाची कुणाशी तुलना करू नका. शिवसेना प्रमुख हे सर्व देशाचे हृदय हिंदू हृदय सम्राट आहे. सावरकरांचा एक वेगळा विचार होता, शिवसेना प्रमुखांचा वेगळा होता. दोघांनी हिंदुत्वासाठी काम केलंय, म्हणून तुलना करण्यासारखं नाही. दोन्ही महान व्यक्ती होते, म्हणून सावरकरांनाही भारतरत्न मिळाले पाहिजे. आणि यांना आता जे सत्तेत होते काही काळ, त्यांना आता हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, परंतु तरी शिवसेना प्रमुखाला भारतरत्न मिळालं पाहिजे ही जी मागणी आहे ती मागणी काही चुकीची नाही. आमचाही त्याला पाठिंबा राहील.
मी माझ्या मतदारसंघात जात आहे. प्रत्येक पक्ष मजबूत कसा होतो हे पाहतो आणि मी माझा मतदारसंघ कसा मजबूत होईल या दृष्टीने प्रयत्न करत आहे, असं राजन साळवी म्हणाले. मात्र काल मुंबईतील मेळाव्याच्या अनुपस्थितीवर भाष्य करण्यास साळवींनी नकार दिलाय.
अ, तुम्ही पक्षप्रवेश करताय, काय नेमकं काय चाललंय काय?
आता मुंबई पक्षप्रवेशाच्या बातम्या वेगवेगळ्या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचत आहेत. प्रत्येक पक्ष आपण मजबूत कसा होईल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहे आणि म्हणून मी सुद्धा माझा मतदारसंघ कसा मजबूत होईल या दृष्टीने मी आता राजापूर लांजाकडे निघालेला आहे. माझ्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जायला परवानगी द्या अशी नम्रपणे विनंती करतो.
महापालिका प्राथमिक विभागाकडील विद्यानिकेतन आणि क्रीडा निकेतन शाळेतील विद्यार्थी वाहतूक सुरक्षिततेच्या दृष्टीने महापालिकेच्या शाळांसाठीच्या स्कूल बसमध्ये आता महिला मदतनीस नेमल्या जाणार आहेत. त्यासाठी महापालिकेच्या पुढील वर्षाच्या अंदाजपत्रकात तरतूद केली जाणार आहे. एकूण अठ्ठेचाळीस बसद्वारे महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांची वाहतूक करण्यात येते. ही बाब विचारात घेऊन विद्यार्थी वाहतूक बसमध्ये महिला सुरक्षा मदतनीस यांची नेमणूक करण्याबाबत निर्णय घेण्यात आलाय. पुढील काही दिवसातच हे मदतनीस नेमले जाणार आहेत.